दिशा प्रतिष्ठानच्या वतीने चेक वाटपाच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सगळे डोनर, कारण आता मी परत नाव घेऊन वेळ घेणार नाही, दिशा प्रतिष्ठानचे सगळे संचालक आणि विद्यार्थी आणि त्यांचे आलेले सगळे पालक, सगळ्यांनीच भरभरून मनोगत व्यक्त केलेलं आहे. सोनूभाई यांनी तर म्हणजे मला आता बोलायला काय विषय आहेत असं मला तरी काही वाटत नाही, सगळं तुमच्याकडनं बोलून झालेलं आहे. तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही आज ज्या ठिकाणी बसलाय त्या ठिकाणी कधी काळी अजून कोणीतरी होतं, पुढच्या काळात ते अजून कोणीतरी येणार आहे. पण हे जे इथं खुर्च्यावरती बसलेत ना, ही सन्मानजनक परिस्थिती असं मला वाटतं. तर उद्या तुम्ही तुमच्या जीवनामध्ये इथं बसण्याचा सन्मान मिळवावा. तुम्ही आज घेते आहात ते आज देते आहेत. एक दिवस असा वेळ, एक प्रसंग जीवनात तुमच्या यावा की तुम्ही पण देते व्हावं आणि कुणीतरी तुमच्या समोर घेते बसलेले असावेत. अशा पद्धतीची भावना आणि विनंती मी तुम्हाला या माध्यमातून करतो. हे जे बोलतोय मी, सोनू वगैरे सगळे, हे बंधनकारक नाहीये तुम्हाला. माझ्या जीवनामध्ये असा विश्वास आहे की स्वयं जाणीवेने काम केलं पाहिजे. सांगितल्यावर तर जनावर सुद्धा काम करतंय. माणसामध्ये आणि जनावरांमध्ये फरक काय आहे? तर माणूस स्वयं जाणीवेने काम करणं ईश्वराला माणसाकडनं अपेक्षित आहे. सांगितल्यानंतरच कोणताही प्राणी, जनावर ज्याला आपण म्हणतो, त्याला सांगावं लागते की हे कर, ते कर, ते कर. माणसाला सांगावं लागत नाही. जी स्वयं जाणीव तुमच्या आईमध्ये असते, तुमच्या वडिलांमध्ये असते, ती स्वयं जाणीव तुम्ही त्यांच्याकडनं शिकली पाहिजे. तुमच्या आईला तुम्हाला तुमच्यासाठी हे कर, तुमच्या वडिलाला तुमच्यासाठी ते कर, ते सांगण्याची गरज नाही. त्याला त्यांना माहिती असतं की हे माझं कर्तव्य आहे, मी केलं पाहिजे. तर ती स्वयं जाणीव तुमच्यामध्ये असावी. अनेक संस्था मदत करतात, दिशाच विद्यार्थ्यांना मदत करते असं नाही, अनेक संस्था मदत करतात. पण कुणी बॉन्ड लिहून घेतं, कुणी परतवायची अपेक्षा करतं, कुणी फक्त जातीपुरतंच काम करतं, कुणी फक्त धर्मापुरतंच काम करतं. पण दिशा प्रतिष्ठानला असं कुठलंही बंधन नाही. आम्ही कुणाकडनंही बॉन्ड लिहून घेत नाही, कुणाकडनंही चेक लिहून घेत नाही, कुणालाही काही बंधनकारक करत नाही, कुणाची जात आम्ही मदत करताना बघत नाही, कुणाचाही धर्म आम्ही मदत करताना बघत नाही. कारण माणुसकी ही सगळ्यात मोठी जात आहे आणि मानवता हाच सगळ्यात मोठा धर्म आहे असं मानणारी आम्ही सगळी मंडळी आहोत. ही भावना असल्याशिवाय हे डोनेशन देणार नाहीत ही लोक. ह्यांच्यामध्ये स्वतःमध्ये ती भावना आहे की माणुसकी जपली पाहिजे, मानवता हाच धर्म मानून आयुष्य जगलं पाहिजे, अशी सगळी मोठ्या मनाची माणसं आहेत. मला एकदा संजय बावगे म्हणाले होते की तुमचं तुम्ही जे काम करता ते खूप कठीण काम आहे. मी म्हणलं काही नाही, आम्हाला तर सहज वाटतं. ते म्हणले नाही, जगामधलं सगळ्यात अवघड काम काय म्हणले माहिती काय? म्हणलं काय? तर कुणाच्या तरी आयुष्यातला वेळ आणि खिशातले पैसे <laughs> मागणं, आणि ते काढून घेणं हे जगातलं सगळ्यात अवघड काम आहे. म्हणजे आयुष्यातला वेळ आणि खिशातले पैसे, आणि ते काम तुम्ही करता म्हणजे फार कठीण काम आहे, म्हणजे एवढं सोपं नाही. म्हणजे ही भावना, जसं धर्मराज हलाळेंनी काही भावना आपल्याबद्दल व्यक्त केल्या, तसं अनेक लोक अनेक भावना दिशा प्रतिष्ठानबद्दल बोलताना व्यक्त करतात. आम्हालाही कधी कधी सिरियसली टॉकिंग पैसे मागणं म्हणजे फारच अवघड आहे हो. It's not easy, सोपं नाही. म्हणजे आपल्याला कमीपणा घेऊन पुढच्याला मागावी लागतात, बरोबर आहे का? ते तुम्हाला माहिती आहे की कुठं मागायला जाणं हे म्हणजे किती अवघड असतं. आणि आम्ही मागतो पुढच्याला तुमच्यासाठी, आम्ही माध्यम आहोत, लक्षात घ्या. आणि ही मागणारी जी लोक आहेत ना, दिशा प्रतिष्ठानचे संचालक त्या बोर्डवरती लिहिलेली, कुणाला काही कमी नाहीये, सगळे हुज हू आहेत, त्यांना मागायचं माहीतच नाही, अशी ही लोक आहेत. पण तुमच्यासाठी माग, तुमच्यासाठी कमीपणा घेतात, तुमच्यासाठी पदर पसरतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. लक्षात आलं का? आणि आमचे असे बघा, आता माझं वय वर्ष पंचावन्न आहे, किती वर्ष करणार आहे मी हे काम? मला माझं तरी आयुष्य किती आहे मला काय माहिती, पण माझ्या नंतरही हे काम चालूच राहिलं पाहिजे. म्हणून नेहमी तुम्ही पहा, मी संस्थेला महत्व देतो, मी व्यक्तीला महत्व देत नाही. कारण संस्था कायम राहतात, संस्थेचं काम पुढे चालतं, माणूस संपतो, संस्था नाही संपत. आज आदरणीय विलासराव देशमुख साहेब ह्या जगात नाही आहेत, पण मांजरा कारखाना उभा आहे. मांजरा कारखाना आजही लोकांची सेवा करतोय. संस्था अविरतपणे सेवा करतात. माणसं आज आहेत उद्या नाहीत, राहतील नाही राहतील सांगता येत नाही. म्हणून नेहमी संस्थेला महत्व द्या, संस्थेशी जुडा. आमच्याबद्दल वैयक्तिक स्नेह जरूर ठेवा, मी नाही म्हणत नाही. आता आपण माणसं आहोत म्हणल्यानंतर एकमेकाबद्दलचा स्नेह राहतच असतो, परंतु कमिटमेंट जी आहे तुमची, प्रतिबद्धता जी आहे ती संस्थेच्या प्रती ठेवा. ही संस्था तुम्हाला पुढे चालवायची. मुलींना प्रत्यक्ष वेळ देऊन करणं कदाचित कठीण आहे, पण मुलांना शक्य होऊ शकतं, बरोबर आहे. मुलींनी वेगळ्या पद्धतीने जोडायचं, मुलांनी वेगळ्या पद्धतीने जोडायचं. तर आमच्या एवढ्या संचालकामध्ये ही एकच मुलगी आहे. दुसरं म्हणजे सांगण्याचा उद्देश, महिलांना वेळ देणं, संसार असतो, जबाबदारी असतात, खूप कठीण असतं. तर त्याला तुम्हाला ज्याही पद्धतीने शक्य असेल त्या पद्धतीने पुढे तुम्ही दिशासाठी करावा अशी आमची तुम्हाला माझी विनंती राहील. आणि डोनरला मी सांगू इच्छितो की आमच्याकडे फक्त गरजवंत असणं पुरेसं नाहीये डीएस, तर गुणवंत असणं कंपल्सरी आहे. फक्त गरजवंत असणं पुरेसं नाहीये, गुणवंत असणं कंपल्सरी आहे. दरवर्षी चार दहा अर्ज तरी रिजेक्ट होतात. चौऱ्याहत्तर टक्क्यावरचे अर्धा अर्ज आम्ही रिजेक्ट केलेले आहेत. आठ कितीची आहे? पंच्याहत्तर टक्क्याची. एक टक्का सुद्धा कमी घेतलेला आम्ही संस्थेच्या धोरणात बसत नाही म्हणून आम्ही मदत करत नाही, मोकळ्या मनाने सांगतो तुम्हाला. त्याच्यामुळे संस्थेच्या ज्या अटी आहेत, अट काय आहे आमची? तुम्हाला काही देऊन चार घंटे बसा म्हणतो का? नाही, फक्त मार्क्स घ्या आणि त्याच्यात ते तुमचंच भलं आहे. <laughs> चांगले मार्क्स घेतला तर तुमचंच कल्याण आहे, आम्हाला काही त्याचा फारसा फायदा असण्याचं काही कारण नाही. पण आमची अपेक्षा ही असते, ही जी मंडळी इथं सगळी बसलेली आहेत, हे स्वतःच्या कष्टाचा घामाचा पैसा त्यांच्या लेकराला द्यायची ऐवजी तुम्हाला देतात.
हे पैसे ते त्यांच्या लेकराला सहज देऊ शकतात ना. आता तुम्ही आम्ही जे कमवतो ते कुणाला देतो? आपल्या लेकराला. पण हे तुमच्या लेकराला देतात. त्यांच्या कष्टाचा, त्यांच्या घामाचा पैसा आहे आणि त्याची कदर तुम्ही करावी, गुणवत्तेच्या रूपाने करावी, ही अपेक्षा आम्हाला तुमच्याकडनं असते. त्यांना असं नको वाटायला की आम्ही आमच्या कष्टाचा पैसा देतोय आणि तो वाया जातो. त्यांची तुमच्याकडनं काही अपेक्षा नाही. रस्त्यात भेटून तुम्ही त्यांना नाही ओळख दाखवली, नाही नमस्कार केला तरी त्यांना चालेल. पण तुम्ही तुमची गुणवत्ता सिद्ध करताय, त्यांच्या कष्टाच्या पैशाची कदर करताय, हे त्यांना खऱ्या अर्थाने समाधान देणार आहे. आणि हे कमीत कमी तुम्ही त्यांच्यासाठी करावं, स्वतःसाठी तर कराच, पण त्यांच्यासाठी करा जे स्वतःच्या घास, लेकराचा घास त्यातला पैसा काढून तुम्हाला देत आहेत. हे तुम्ही कायम लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून गुणवंत असण्याला आमच्याकडे गरजवंत एवढंच आम्ही महत्व ठेवलेलं आहे. गरजवंत आणि गुणवंत याचं कॉम्बिनेशन ज्या विद्यार्थ्यामध्ये असतं त्या विद्यार्थ्याला आम्ही सहकार्य करतो. हे मी अतिशय जबाबदारीने सांगतो. तुमच्या सगळ्यांचे अनंत अनंत आभार मानतो की तुम्ही तुमच्या कष्टाचा पैसा काढून दिशावरती विश्वास ठेवून दिशा करते सुपूर्त करताय. आणि किती मोठी जबाबदारी आहे याची जाणीव आमच्या सगळ्या संचालकांना आहे की तुमचे आम्ही ट्रस्टी आहोत तुमच्या पैशाचे, आणि तुमचा ट्रस्ट हा आम्ही जपला पाहिजे, कायम ठेवला पाहिजे, त्याला आम्ही म्हणजे पुरलो पाहिजे, व्यवस्थित आम्ही ते हाताळलं पाहिजे. या पद्धतीचा प्रयत्न आम्ही कायम ठेवतो. अतिशय जबाबदार आणि चांगले संचालक मला आम्हाला लाभले, हे आमचं भाग्य. ठीक आहे, काही लोक वेळ द्यायला कमी पडतात, परंतु मनामध्ये भावना तर संस्थेबद्दल चांगलीच आहे. संतोष देशमुख सुद्धा भविष्यामध्ये ते कितीही जरी व्यस्त असले तरी वेळ देतील अशी मला अपेक्षा आहे, कारण त्यांची क्षमता खूप आहे, प्रचंड क्षमता आहे. म्हणजे मला माहिती आहे की संतोषची ताकद काय आहे आणि आम्हाला सगळ्यांना संतोष वाटेल <laughs> इतका त्यांच्या क्षमतेचा उपयोग ते दिशा प्रतिष्ठानसाठी करतील. कारण नच उघडणारं दार सुद्धा उघडण्याची ताकद ही संतोषमध्ये आहे हे मला माहिती आहे. म्हणून सगळीकडे डिमांड असते. वेळ कुणाला मिळत नाही, पुरत म्हणजे वेळ कुणाकडे नसतो, ज्याची मागणी सगळीकडे असते, नाही का? आणि मागणी काही उगीच असते का? क्षमता असते म्हणून मागणी असते. तर तेवढी क्षमता संतोषमध्ये आहे म्हणून संतोषला मागणी खूप आहे. परंतु तुमच्याशिवाय आमचंही भागणार नाहीये संतोष. आता जिथं वेळ देताय ना त्यांचा कदाचित तुमच्याशिवाय भागेल, आमचं भागणार नाही. आम्हाला तुमची त्यांच्यापेक्षा जास्त गरज आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा, बरोबर आहे. आणि तेवढा वेळ तुम्ही द्या की तुम्ही कधी इथं बसून अनुभवत नाही ना की दरवाजा उघडून जे लेकरू आत येतंय, दरवाजा उघडून जो पेशंट आत येतो, त्याच्या चेहऱ्यावरची आशा, त्याच्या डोळ्यातली आशा ही मी रोज बसून इथं पाहतो ना. त्याला परत कसं पाठवायचं हा खूप मोठा प्रश्न माझ्या पुढे होतो. फार मोठं धर्मसंकट असतं.
ते चेहरे ज्यावेळेस तुम्ही बघता आणि ते चेहरे ज्यावेळेस तुम्ही अनुभवता ना, ते मागचे पालक, त्यांचे डोळे तुमच्याशी खूप काही बोलतात, त्यांचे चेहरे तुमच्याशी खूप काही बोलतात. कसं बोलावं म्हणून ते तोंडाने बोलत नसतील, परंतु त्यांचे चेहरे जर तुम्ही अनुभवले तर ते खूप काही बोलत असतात. तर त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या शक्तीची दिशाला गरज आहे. आर्थिक रूपाने तुम्ही जेवढी शक्ती दिशाच्या पाठीशी उभी करू शकाल, म्हणजे तुमच्या सगळ्यांनाच विनंती आहे, संतोषला थोडी जास्त विनंती आहे, कारण संतोष कुठून पैसे आणू शकतात ते मला माहिती आहे. <laughs> त्याच्यामुळे वेळ संतोषने द्यावा अशी माझी त्यांना अंतःकरणापासून विनंती आहे बरं का. कारण क्षमता आहे, ते तेवढं करू शकतात आणि भविष्यात ते तसं करतील अशी मला पूर्ण अपेक्षा आहे. आपला फिरता दवाखाना सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने चालतो. आता चार वर्ष झालं, दीड लाखाच्या वर रुग्ण आपण त्या फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून तपासलेले आहेत. त्याची जी मदत आहे त्याच्यापेक्षा त्याची जी बचत बचत आहे त्याचा आकडा तुम्हाला सगळ्याला अचंबित करणार आहे. आम्ही दीड लाख रुग्ण तपासले. छोटं गणित मांडून सांगतो, एक जर रुग्ण आम्ही न जाता जर तपासायचा राहून गेला तर जर दवाखान्यात जावं लागलं तर जाणं येणं, डॉक्टरची फीस, औषध, गोळ्या ह्याचा खर्च साधारणतः हजार एक रुपये एका पेशंटचा होतो. आता दीड लाख गुणिले हजारचा जर तुम्ही गणित घातलं तर ते पंधरा कोटी रुपये होतं. लातूर जिल्ह्यामधल्या ग्रामीण लोकांची पंधरा कोटी रुपयाची बचत ही दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालेली आहे आणि काही लहान काम नाहीये, बरोबर आहे. तर असे अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. सगळं जर सांगत बसलो तर अजून एक पंधरा मिनिटाचा वेळ लागू शकतो. विद्यार्थ्यांना आपल्याला चेक वाटपही करायचं आहे. विद्यार्थ्यांना एवढीच विनंती आहे की गुणवत्ता स्वतःसाठी सिद्ध करा ज्या परिस्थितीत तुम्ही जात आहात. आणि आम्ही फक्त एवढे चेक देऊन थांबत नाही बरं का. ह्याच्याशिवाय जेव्हा कधी मदत लागते जी संस्थेच्या नियमात बसत नाही ती सुद्धा मदत अप्रत्यक्षरित्या आम्ही खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना करत असतो. आताच मी डीएसना सांगत होतो, तन्वी बो साळुंके म्हणून मुलगी आहे ती आणि गिरी म्हणून एक मुलगा आहे, हे दोघंही जण ठाण्याला जीएमसीला शिकतात. दिशाने तर मदत केलीच फीससाठी, पण आमच्याकडे हॉस्टेलला आणि मेसला फी मदत करण्याची नियमात आपल्या नाहीये. तर त्या दोघांनाही माझे दोन मित्र मुंबईला अधिकारी आहेत ठाण्याला, नितीन थिटे आणि शिवशंकर पाटील. तर गिरीला त्याचा जे मेसचा खर्च आहे वर्षाचा साठ हजार रुपये, तो शिवशंकर पाटलांना करायला सांगितला मी, त्यांनी केला. आणि ही जी तन्वी साळुंके आहे हिच्यासाठी मी नितीन थिटेला सांगितलं की हिचं मेस जेवणाचा जबाबदारी तुमची. त्यांनी साठ हजार रुपये वर्षाचे त्या मुलीला तिथे दिले आणि ती मुलगी कालच येऊन भेटून गेली. ऑल क्लिअर आहे फर्स्ट इयरला, ऑल क्लिअर. वडील पॅरालिसिस झालेले आहेत, आईचा हा हात पूर्णपणे गेलेला आहे, कुणीच घरात कमवत नाही. आताची परिस्थिती अशी तन्वीची की तिच्या घरी कुणीच कमवत नाहीये. आणि तिला सांगितलेलं आहे की तुला म्हणजे <laughs> काय लागलं तर सांग. आणि ईश्वराची कृपा आहे, काहीतरी कारणाने कामं होतात.
पुढच्या माणसाला मी फोन करतो ना, त्याची माझी ओळख पण नसते, पण काहीतरी कारणाने काम होऊन जातं. मला सुद्धा कधी कधी आश्चर्य वाटतं, फोन करताना मला बिलकुल विश्वास नसतो की काम होईल, कारण ओळखच नसते. पण काय माणसं पुढची काम करतात बाबा, म्हणजे गॉड नोज की ते कसं घडतं, ते घडून जातं. आणि ईश्वराने असंच ठेवावं हा मला या क्षमतेत की तुमच्या सगळ्यांची कामं व्हावीत. आणि तशी प्रार्थना तुम्ही देवाकडे करा की दिशा मजबूत राहावी. तुमच्या शुभेच्छा, तुमच्या प्रार्थनेवरती हे सगळं आहे. आणि अशाच तुमच्या प्रार्थना सदिच्छा दिशाच्या पाठीशी राहू द्या, तुमचं सहकार्य राहू द्या. थोडंसं अजून काही लोकांना जर तुम्हाला दिशाशी जोडता आलं तर कृपा करून जोडा, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे बरं का. आणि तुम्ही तर जोडाच, माणसं जोडा. संतोषनी हा म्हणजे <laughs> लक्षात आलं असं सगळ्यांना की संतोषनी काय जोडणं नेमकं मला अपेक्षित आहे आणि ह्या वर्षी सगळं ते होईल अशा पद्धतीची मला पूर्ण खात्री आहे. तुमच्या सगळ्यांच्या यशाबद्दल तुमचं अभिनंदन. तुमचा उत्तम प्रवास असाच चालू राहावा, ईश्वराने तुम्हाला भरपूर यश द्यावं. आणि तयारीच्या नंतर जो परीक्षेचा दिवस असतो त्या दिवशी तुमच्या भाग्याने तुम्हाला साथ द्यावी अशा पद्धतीचे हे वाक्य बोलल्यावर सगळ्यांना हसू आलं, कारण परीक्षेच्या दिवशी नशिबाची साथ किती गरजेची आहे ही सगळ्यांना विद्यार्थ्यांना माहिती आहे. तयारी करून काय गेलो आणि प्रश्न काय आले <laughs> नेमकं ते जे नशिबाचा भाग असतो त्या दिवशी घडणारा, तर तो ते भाग्य नेहमीच सौभाग्य तुमच्यासोबत राहावं अशा मी शुभेच्छा देतो. त्या सगळ्या डोनर्सचं परत एकदा आभार मानतो. दिशा प्रतिष्ठानच्या सगळ्या संचालकांचं खूप कौतुक करतो की तुम्ही आहात म्हणून हे सगळं आहे, तुमचं सहकार्य आहे, तुमची साथ आहे म्हणून दिशा चालू आहे. ईश्वर तुमचं कल्याण करो, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. निवडणुकीच्या पुढे या शुभेच्छा दिल्याच पाहिजेत सगळ्यांना आपण, तर नाही का. आणि थांबतो, धन्यवाद.